मित्रांनो, आत्ता सध्या रात्रीच्या जवळजवळ 12:30 वाजून गेल्यात. मोबाईल दाखव एक मिनटं. 12:37 झाल्यात. हे बघा, तुम्हाला दिसते का? हे बघा, 12:38 रात्रीच्या. आता तुम्ही म्हणसाल एवढ्या रात्रीचं का व्हिडिओ बनवतोय, तर विषय असा झाला आहे की आपला जो चॅनल होता पांडूचे ब्लॉग, जे की मी व्हिडिओ त्याच्या ब्लॉगचे बनवायचो, <clears throat> तो चॅनल 9 वाजता आज हॅक झाला आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही कृष्णाच्या चॅनलला बघत असाल, पण आता इथून पुढे माहीत नाही चॅनल कधी माघारी येईल, येईल का नाही ते पण माहीत नाही आहे. मी पुण्याला गेलतो आज ॲडव्हर्टायझिंगचं काम करण्यासाठी आणि ते काम म्हणजे ॲक्च्युली मला 2 दिवसापासून एक मेल येतो आहे की तुमचं चॅनल कोणतरी लॉग इन करतं आहे, लॉग इन करतं आहे. म्हणजे आपल्याला मेल पडतो ना इकडं. <clears throat> मग मी थोडीशी हाय सिक्युरिटी करून ठेवली होती, म्हटलं नाही होणार असं आहे, कारण लास्ट टाईम मागच्या 2-3 वर्षापूर्वी चॅनल हॅक झाला होता माझा असाच. तेव्हा मी रिकवर केला होता, आलता चॅनल एक 8 दिवसांनी, 8-9 दिवसांनी, आणि त्याच्यानंतर आत्ता हॅक झाला आहे. ॲक्च्युली मी एक सॉफ्टवेअर डाउनलोड करत होतो, तर त्या सॉफ्टवेअरमुळं सॉफ्टवेअरबरोबर व्हायरस पण त्या कॉम्प्युटरमध्ये घुसला आणि माझा पण चॅनल हॅक झाला. काल अक्षयचा झाला, अक्षयचा काल चॅनल हॅक झाला आणि आज माझा चॅनल हॅक झाला. म्हणजे मेन चॅनल, तो पण 8 लाख फॉलोअर्सवाला, सबस्क्रायबरवाला. आणि म्हणजे आल्यापासून मी कॉम्प्युटरवरती प्रयत्न करतो आहे रिकवर करण्याचा, म्हणजे काय ते लगेच होत नाही आहे. प्रोसेस केली बरीच, फॉर्म भरला, यूट्यूब टीमशी बऱ्याच वेळ चॅटिंग चालू होती, बरीच माहिती दिली यूट्यूब टीमला आणि आता त्यांच्या रिप्लायची वाट बघायची. मग एक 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 स्टेप करत करत 6-7 दिवसामध्ये किंवा एक 8-10 दिवसामध्ये चॅनल रिकवर होईल असं मला वाटतं आहे. पण आता लास्ट टाईम केलं होतं, पण आता होईल का नाही ह्याची पण गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे मी आता इथून पुढचे ब्लॉग सध्या कृष्णाच्या चॅनलवरती टाकतोय, टाकणार आहे. आणि आता त्या चॅनलवरती बहुतेक हॅकर त्याचे वेगळेच काहीतरी व्हिडिओ वगैरे टाकेल. मी आल्यापासून कॉम्प्युटरला त्याचा फॉर्म वगैरे भरत होतो आणि जेवण काही केलं नाही मी, त्यामुळे आई म्हणजे आई झोपलीच नाही आहे, कोणी झोपलं नाही आहे, भावड्या पण आताच गेला, भाऊ पण इथंच होता. आणि आता कृष्णाचा पण चॅनल हॅकसाठी मला मेल येत होता की तो दुसरं कोणतरी लॉग इन करते. मग मी पटकीनं त्याचे पासवर्ड चेंज केले.
पण माहीत नाही पासवर्ड चेंज करूनच थांबेल का पुन्हा अजून होण्याची शक्यता आहे. तर मला अजून हाय सिक्युरिटी करण्यासाठी अजून 2-3 स्टेप असतात, मी त्या करणार आहे. आणि म्हणजे उद्या मला गाणं शूट करण्यासाठी जायचं होतं बाहेर, मालवण साईडला जायचं होतं. म्हणजे बरेच काय काय प्लॅन करून ठेवले होते आणि पुण्याला जायचं आहे, त्याच्यामुळं आज सकाळी मी 2-3 दिवस पिऊच्या वाढदिवसापासून मला रात्रीची झोप नाही जास्त आणि कामाचा तर खूप लोड आहे आणि जेवणाकडे तर अजिबात लक्ष नाही. आणि आत्ता पण पुण्याहून येताना भूक लागली, बाहेर जेवण केलं की पोट दुख उलटी हो असं होतं, त्याच्यामुळे जेवण पण केलं नाही. घरी आल्यावर करता येईल म्हटलं, पण ही असा राडा झाला आहे, जेवणावर पण लक्ष लागलं नाही. पण आई जेवण वाढून बसले किचनमध्ये की जेवायला चल म्हणून. अक्षय तर एकदम मूड हापच झाला आहे त्याचा पण त्यांनी पण खूप कष्टातून चॅनल केला होता. पण दोघांचं चॅनल माघारी आणणार आहे मी, थोडा वेळ जाईल पण आणणार आहे. तोपर्यंत कृष्णाच्या चॅनलला मी हे व्हिडिओ टाकतोय. आई झोपली काय?
हं?
झोपली?
तुला वाट जर हाका मारते जेवायचं जेवायचं, तू आला नाही. मग तू अक्षय देतो जेवायला. अक्षयला म्हणलं तू बी त्याला बी जेवा.
तर जेवण तर ॲक्च्युली मला म्हणजे जेवण तर जाणारच नाही मला, कारण म्हणजे लय भूक लागली होती मला. मी आईला बेसन भाकर वगैरे करायला सांगितले आणि केलं करून पण ठेवलं. पुण्याहून निघतानाच फोन केला होता आईला, म्हणलं मी काय बाहेर जेवणार नाही, <clears throat> करून ठेव घरी. जेवणासुद्धा म्हण नाही आता जेवण करावं. आणि उद्या जायचं आहे बाहेर. आपले जे राकेश मोरे सर आहेत ते कुपनवाले पुण्याचे, त्यांची फॅमिली आणि माझी फॅमिली असं आम्ही दोघेजण मिळून जाणार होतो गाणं शूट करण्यासाठी. आणि ते ऑलरेडी पुण्यावरून साताऱ्याला येऊन थांबलेत उद्या सकाळी जाण्यासाठी. आणि सकाळी आम्हाला लवकरच 7 वाजता निघायचे घरातनं इथून. आत्ताच जवळजवळ इथं आता 12:45 1 वाजणार, जेवायला करतात 1:30 तर वाजणार, झोपायचं कधी. आणि आज मी पुण्याला गेलो होतो ॲडव्हर्टाईजचं शूट करायला, तिथले ॲडव्हर्टायझिंग मला एडिटिंग करायची, व्लॉग एडिटिंग करायची. म्हणजे असं अंगातनं जीव गेल्यासारखं झालं. म्हणजे एवढ्या वर्षाची मेहनत काय त्या हॅकरला भेटत असेल कडू धावण्याला. एखाद्याची एवढी मेहनत असते आणि सहजच हॅक करतात. असं समोर पाहिजे होतं हॅकर्स, हॅक करणारा, त्याला सांगितलं असतं चांगल्या पद्धतीने कसं हॅक करतात.
ऑडियन्स नाही वळून घ्यायचं म्हणजे झालं.
ऑडियन्स नसतो तो वरून घेत. एक तर तो हॅकर काय करणार, <clears throat> आपल्या चॅनलचं नाव बदलणार. ॲक्च्युली नाव बदलून त्याच्यावरती वेगवेगळे व्हिडिओज टाकणार. म्हणजे लास्ट टाईम माझ्याबरोबर असं झालं होतं, नाव बदलून व्हिडिओज वेगवेगळे टाकत होते. बघू आता काय होतं नक्की. आता मेलची वाट बघायची यूट्यूबच्या. माहीत नाही, म्हणजे आता जेवण करू वाटत नाही, पण झोप नाही लागणार मला. आणि झोप तर अशी पण नाही लागणार. दोन घास खाणार आहे, झोपणार आहे. कारण मी सकाळी पण तसंच गेलतो आणि तिथे गेल्याच्या नंतर थोडंसं जेवण केलं आणि जेवण काय जाणार नाही. अक्षय, हे थोडं थोडं जेवायला आपल्याला. चलकडे हे ते पाणी घे रे थोडंसं. नाही जेवल्यावर पुन्हा झोप लागत नाही बाबा. आणि एकतर मला 2-3 दिवस झालं झोप नाही व्यवस्थित, वैताग आला. इथून पुढचे थोडेसे ब्लॉग कृष्णाच्या चॅनलला येतील, त्यामुळे तुम्ही थोडासा सपोर्ट करा, बघा. आणि आपला नवीन एक व्हिडिओ आला आहे फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलला संक्रांतीचा, तो पण तुम्ही बघा. झोप घे तुझ्या आहे, घे तुझा. थोडं थोडं द्या अक्षय, थोडं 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 हां, नाही, बस बस बस, एवढंच बस.
तव्यात शेंग दिल्या.